भाजपचे दलाल निवडणुकीत कसा विजय मिळवतात याचं आश्चर्य सगळ्यांनाच वाटत असतं. हा दलाल पॅटर्न सुरतमध्ये पाहायला मिळालाय. सुरत लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार मुकेश दलाल यांचा विजय झालाय. त्यांनी आपल्या आडनावाला शोभेल असं काम करून दाखवलंय. मुकेश दलाल यांच्या विरोधात तब्बल दहा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. सगळ्यांनी निवडणूक अर्ज भरले होते. पण congress चे उमेदवार nileshkumbhani यांचा अर्ज छाननीमध्ये बाद झाला बरं का, लक्षात घ्या. त्यानंतरही नऊ उमेदवार उरले होते, पण यातील एकेका उमेदवाराने अर्ज मागे घेतले. बसपाचे उमेदवार प्यारेलाल भारती आणि मुकेश दलाल या दोघांमध्ये लढत होईल असं मतदारांना वाटलं होतं, पण झालं भलतंच. प्यारेलाल भारती यांनीही अर्ज मागे घेतला. विशेष म्हणजे congress चे उमेदवार nileshkumbhani यांचा अर्ज बाद झाल्यानंतर पक्षाचे डमी उमेदवार sureshpadasal यांचाही अर्ज बाद करण्यात आला. बघा कसं सेटिंग आहे. congress चे उमेदवार nileshkumbhani यांच्या उमेदवारी अर्जावर चार जणांच्या स्वाक्षरी होत्या. त्यापैकी तिघांनी या स्वाक्षरी आपल्या नसल्याचं शपथपत्र भरून दिलं. विशेष म्हणजे यातील एक जण कुंभाणी यांचा जावई आहे, तर दुसरा पुतण्या आहे. म्हणजे बघा, विरोधी पक्षातील लोकांचे कितीही निकटवर्ती असले तरी ते स्वतःच्याच घरातल्या लोकांच्या विरोधात कसं जातात आणि त्यांना विरोधात जायला कोण भाग पडतं, हे सेटिंग मॅनेजिंग जे काही प्रकार आहेत ते कसं होतात हे आपण कल्पना करू शकतो. असं असताना तिसरे समर्थक हे कुंभाणी यांचे व्यावसायिक पार्टनर आहेत. आता हे तिघेजण सुद्धा म्हणजे जे व्यावसायिक पार्टनर आहेत, एक जावई, एक व्यावसायिक पार्टनर आणि एक पुतण्या, असे तिघेजण कुंभाणी यांचे समर्थक अर्जावर त्यांनी सह्या केल्या होत्या या तिघांनी. ह्या तिघांनी सुद्धा की आमच्या त्या सह्याच नाहीत असं प्रतिज्ञापत्र लिहून दिलेलं आहे, शपथ घेतलेली आहे. आणि आता हे तिघेजण संपर्कात नाहीत बरं का, त्यांचं अपहरण झाल्याचा आरोप केला जातोय. आपच्या उमेदवाराचा सुद्धा अपहरण केलं गेलंय असा आपच्या नेत्यांनी आरोप केलाय. दलाल यांनी अर्ज मागे घेतलेल्या उमेदवारांना पैसे दिले गेलेत असाही आरोप होऊ लागलाय. दरम्यान दोन उमेदवारांचे अर्ज बाद करणं, समर्थकांना सह्या खोट्या आहेत असं बोलायला लावणं, उरलेल्या अन्य आठ नऊ उमेदवारांना अर्ज मागे घ्यायला लावणं, त्यानंतर समर्थक व उमेदवार गायब असणं, हे सगळं प्रकरण संशयास्पद आणि धक्कादायक असंच आहे. मुळातच सुरत ही मोठी बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. तिथं खरेदी विक्रीचे मोठे व्यवहार होत असतात. पण लोकशाहीतील पवित्र सण असलेल्या निवडणुकीतच झालेला हा तुम्ही म्हणू शकता खरेदी विक्रीचा प्रकार.
खरं तर लोकशाहीचं वस्त्रहरण करणारा असाच आहे. दलालांनी जे घडवून आणलं त्यावरून भाजप भविष्यात काय काय करेल याची ही छोटीशी झलक आहे. आणि हे काय ग्रामपंचायत किंवा कुठल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत नाही झालं, हे झालंय लोकसभेच्या निवडणुकीत. या निवडणुकीतून देशाचा पंतप्रधान निवडून दिला जातो. संसदेमध्ये लोकप्रतिनिधी पाठवले जातात, ज्यांना आपण खासदार म्हणतो. अशा या देशाच्या महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये हा प्रकार झालेला आहे. आठ दहा उमेदवार, त्यांच्या उमेदवारांच्या स- अर्जावर सह्या केलेले समर्थक, डमी उमेदवार, अशा सगळ्यांनाच गप करायला लावणं म्हणजे हा भाजपची कुठली नवीन नीती आहे आपण समजू शकता. आणि लोकशाहीमध्ये पुढे काय होणार आहे हे आपण यावरून अंदाज लावू शकतो.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.